नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन 23 फेब्रुवारीपासून दोन टप्प्यात. 26 फेब्रुवारीला रेल्वे आणि 28 फेब्रुवारीला सर्वसाधारण अर्थसंकल्प. जम्मू काश्मीरात पायाभूत सोयीसुविधांसाठी केंद्र सरकार करणार 3381 कोटी रुपयांची गुंतवणूक. काळा पैसा रोखण्यासाठी कुणालाही 15 लाख रुपयांपेक्षा रोख रक्कम बाळगायला बंदी करण्याची SITची शिफारस. दावोस इथल्या जागतिक आर्थिक परिषदेत राज्यातल्या प्रकल्पांना मदत मिळवण्याबाबत मुख्यमंत्र्यांची चर्चा. मुंबईसह राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निर्देशांकाचा नवा उच्चांक, सोनंही वधारलं. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत लिअँडर पेस आणि सानिया मिर्झा यांची विजयी सलामी. आणि आता सविस्तर वृत्त. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन येत्या 23 फेब्रुवारीपासून सुरू होणार असून हे अधिवेशन दोन टप्प्यात होणार आहे. पहिला टप्पा 23 फेब्रुवारीपासून सुरू होऊन 20 मार्चला संपेल, तर 30 एप्रिल ते 8 मे या कालावधीत अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा दुसरा टप्पा होणार आहे. या अधिवेशनात 26 फेब्रुवारीला रेल्वे अर्थसंकल्प मांडण्यात येणार असून 28 फेब्रुवारीला सर्वसाधारण अर्थसंकल्प मांडण्यात येईल. आर्थिक सर्वेक्षण 27 फेब्रुवारीला संसदेत मांडण्यात येणार आहे. आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पूर्वतयारीसाठी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या संसदीय कामकाजविषयक समितीची आज नवी दिल्लीत बैठक झाली. या बैठकीत अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं वेळापत्रक ठरवण्यात आलं. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या अभिभाषणानं अर्थसंकल्पीय अधिवेशनाची सुरुवात होईल. या अधिवेशनात महत्त्वाची विधेयकं मांडण्यात येणार असून कोळसा, खाण क्षेत्र आणि खनिज, ई रिक्षा तसंच भूसंपादन कायद्यात बदल करणाऱ्या अध्यादेशासंदर्भात विधेयकं मांडून ती मंजूर करून घेण्याचा सरकारचा प्रयत्न असेल. जम्मू काश्मीरात पायाभूत सोयीसुविधांसाठी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आर्थिक बाबीसंबंधीच्या समितीनं 3381 कोटी रुपयांच्या तरतुदीला मान्यता दिली. या निधीमधून उधमपूर रामबन आणि रामबन बनिहाल या राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणाचा समावेश आहे. जम्मूपासून श्रीनगर आणि अत्यंत महत्त्वाच्या अशा सीमावर्ती भागापर्यंतचं अंतर कमी करणं हा या चौपदरीकरणाचा मुख्य उद्देश आहे, असं मंत्रिमंडळ बैठकीनंतर माहिती तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांनी नवी दिल्लीत पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
जम्मू काश्मीरमध्ये आंतरराष्ट्रीय सीमारेषेजवळ अर्निया सेक्टरजवळ काल रात्री पाकिस्ताननं पुन्हा गोळीबार करत शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. सीमा सुरक्षा दलाच्या जवानांनी पाकिस्तानच्या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर दिलं. ही चकमक सकाळी 7 वाजेपर्यंत सुरू होती. यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. काल पाकिस्तानकडून होणाऱ्या घुसखोरीचा प्रयत्न भारतीय जवानांनी हाणून पाडल्यानंतर पाकिस्तानकडून हा गोळीबार झाला. त्यापूर्वी 13 जानेवारीला पाकिस्ताननं शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं होतं. देशात काळ्या पैशाची समस्या अधिकाधिक उग्र रूप धारण करत आहे. ती आटोक्यात आणण्यासाठी प्रत्येक माणसाला स्वतःजवळ 15 लाख रुपयांपेक्षा अधिक रोख रक्कम ठेवायला बंदी करावी अशी शिफारस या प्रकरणी नेमण्यात आलेल्या विशेष तपास पथकानं सर्वोच्च न्यायालयाला केली आहे. जास्तीत जास्त रोख रक्कम जवळ बाळगल्यानं काळ्या पैशाला उत्तेजन मिळतं, म्हणून सगळे कायदेशीर व्यवहार धनादेशाद्वारे करण्यात यावेत. रोखीच्या व्यवहारांचा माग काढता येत नाही, त्यामुळे ते जितके कमी होतील तितकं चांगलं असं मत या पथकानं व्यक्त केलं आहे. सरकारनं या सूचनांचा विचार करून ते अंमलात आणण्यासाठी एक निश्चित कायदेशीर चौकट तयार करावी असंही या पथकानं सर्वोच्च न्यायालयानं सादर केलेल्या विनंतीपत्रात म्हटलं आहे. कोळसा खाण वाटप खटला प्रकरणात माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांची अलीकडे सीबीआयनं केलेली चौकशी म्हणजे केंद्र सरकारनं आकसानं केलेली कारवाई आहे या आरोपात अजिबात तथ्य नसल्याचं संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी म्हटलं आहे. आज नवी दिल्लीत ते पत्रकारांशी बोलत होते. या चौकशीशी सरकारचा काहीही संबंध नाही. याबाबत काँग्रेस दुतोंडीपणा करत आहे असं सांगून नायडू म्हणाले की एक जण म्हणतो सरकारनं सूडबुद्धीने ही कारवाई केली, तर दुसरा म्हणतो की हा कायदेशीर प्रक्रियेचा भाग आहे. आपल्याला नक्की काय म्हणायचंय ते आधी नीट ठरवून मगच काँग्रेसनं जाहीर वक्तव्य करावीत. वादग्रस्त कोळसा खाण वाटप झालं तेव्हा मनमोहन सिंग पंतप्रधान होते. त्यांची चौकशी का केली नाही असा प्रश्न विशेष सीबीआय न्यायालयानं सीबीआयला केला होता. त्यामुळे त्यांची परवा झालेली चौकशी आकसानं केलेली कारवाई होती या आरोपात अर्थ नसल्याचं नायडू यावेळी म्हणाले. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार केंद्र सरकारनं रद्द केलेल्या कोळसा खाण क्षेत्रांची पुनर्वाटप प्रक्रिया सरकारनं आजपासून सुरू केली आहे. स्वित्झर्लंडमध्ये दावोस इथं सुरू असलेल्या जागतिक आर्थिक परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातल्या विविध प्रकल्पांच्या उभारणीसाठी सहकार्य घेण्याबाबत अनेक उद्योग आणि आर्थिक समूहांच्या प्रमुखांशी चर्चा केली. मुंबईतला प्रस्तावित किनारी मार्ग हा सध्या महत्त्वाचा प्रकल्प आहे. तो लवकरात लवकर मार्गी लावावा यासाठी मुख्यमंत्र्यांनी General Electric, Nestle, PepsiCo, Novartis, Safran आदी उद्योग समूहांशी प्रदीर्घ चर्चा केली. राज्यात परकीय गुंतवणूक वाढावी या दृष्टीने ही चर्चा फलदायी ठरणार आहे. नवीन जागतिक आर्थिक संदर्भ हे यंदाच्या या परिषदेचं सूत्र आहे.
मुंबईसह राष्ट्रीय शेअर बाजारात आज बाजार उघडताच तेजी दिसून आली. आगामी अर्थसंकल्पात आशादायी तरतुदी असतील अशी अपेक्षा व्यक्त करत भांडवली गुंतवणुकीचा ओघ कायम राहिल्यानं मुंबई आणि राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निर्देशांकानं आज पुन्हा नवा उच्चांक गाठला. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात सकाळच्या सत्रात 155.25 शतांश अंकांची वाढ होऊन तो 28,939.92 शतांश अंकांवर पोहोचला. निफ्टीतही 34.85 शतांश अंकांची वाढ होऊन तो 8,730.45 शतांश अंकांवर पोहोचला. बँकिंग, पायाभूत सुविधा आणि भांडवली वस्तू क्षेत्रातल्या समभागांची जोरदार खरेदी झाल्याचा सकारात्मक परिणाम शेअर बाजारावर झाला. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात गेल्या 5 सत्रात सुमारे 1542 अंकांची वाढ झाली आहे. बाजार बंद होतानाही मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात 104.19 शतांश अंकांची वाढ होऊन तो 28,888.86 शतांश अंकांवर बंद झाला. निफ्टी 8,700 अंकांवर स्थिरावला. जागतिक स्तरावर असलेल्या मजबूत स्थितीमुळे तसंच लग्नसराईसाठी मागणी वाढल्यानं सोन्याच्या भावानं आज गेल्या 5 महिन्यातला उच्चांक गाठला. नवी दिल्ली सराफा बाजारात आज सोन्याच्या भावात प्रति 10 ग्रॅमला 320 रुपयांची वाढ होऊन तो 28,500 रुपयांवर स्थिरावला. औद्योगिक क्षेत्राकडून तसंच नाणी उत्पादकांकडून मागणी वाढल्यानं चांदीच्या भावातही 950 रुपयांची वाढ होऊन तो प्रति किलो 40,150 रुपये इतका नोंदवण्यात आला. प्रत्येक विद्यार्थ्यात एक शक्ती दडलेली असते, ती या आविष्काराच्या माध्यमातून पुढे येईल. विद्यार्थ्यांनी जे संशोधन केलेलं आहे ते भारताच्या आर्थिक आणि सामाजिक परिस्थितीत बदल घडवून आणण्यासाठी उपयोगी पडेल, असा विश्वास राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी आज नागपुरात व्यक्त केला. महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठातर्फे आयोजित 9व्या महाराष्ट्र राज्य आंतरविद्यापीठ संशोधन अधिवेशनाचं उद्घाटन राज्यपालांनी केलं. त्याप्रसंगी ते बोलत होते. जागतिक स्तरावर सतत आघाडीवर राहण्यासाठी भारताला दूरगामी धोरणं आखावी लागणार आहेत. त्या दृष्टीनं विद्यार्थ्यांनी केलेलं हे संशोधन देशासाठी उपयुक्त ठरणार आहे, असं राज्यपाल म्हणाले. याप्रसंगी भारतीय कृषी संशोधन परिषदेचे उपमहासंचालक डॉक्टर KML Pathak, कुलगुरू प्राध्यापक AK Mishra आदी मान्यवर उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मेक इन इंडिया ही महत्वाकांक्षी योजना प्रत्यक्षात येण्यासाठी सगळ्या मंत्रालयांनी एकत्रितपणे काम करावं, असं आवाहन केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते यांनी म्हटलं आहे. आज पुण्यात आंतरराष्ट्रीय ऑटोमोटिव्ह तंत्रज्ञानावरच्या चर्चासत्राचं आणि प्रदर्शनाचं उद्घाटन केल्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. उद्योगांना प्राधान्य देण्याचं सरकारचं धोरण असून उद्योगांनी पर्यावरणस्नेही तंत्रज्ञान अंमलात आणावं, अशी सूचना गीते यांनी केली. आगामी काळात ऊर्जा, सुरक्षा आणि तेल या गोष्टींनाच महत्त्व येणार आहे. त्यांची उपलब्धता कमी होण्याची शक्यता असल्यानं आपल्याला पर्यायी इंधनाचा आणि संबंधित तंत्रज्ञानाचा विचार आत्तापासूनच केला पाहिजे, असंही गीते यांनी सांगितलं. येत्या 23 तारखेला या प्रदर्शनाची सांगता होणार आहे.
लातूर इथे काही दिवसांपूर्वी गनिमी कावा या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मुलामुलींना केलेल्या मारहाणीबाबत त्यांच्याविरुद्ध अॅट्रॉसिटी आणि विनयभंगाचे गुन्हे दाखल करण्याकरता पोलीस महाधिवक्त्यांचं मत घेऊन कारवाई केली जाईल अशी ग्वाही गृहराज्यमंत्री राम शिंदे यांनी दिली आहे. आज लातूरमध्ये एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. त्याचप्रमाणे तुळजापूरच्या तुळजाभवानी मंदिर देवस्थानच्या मालकीच्या सोन्याच्या दागिन्यांमध्ये झालेल्या गैरव्यवहारांबाबत कोणत्याही अपराधाला सरकार पाठीशी घालणार नाही असंही त्यांनी सांगितलं. लातूरच्या गनिमी कावा संघटनेनं मुलामुलींना केलेल्या मारहाणीमुळे राज्यभरात खळबळ उडाली होती. मराठवाड्यात सिंचनाचे अनेक प्रकल्प अपूर्ण असून प्रकल्पांसाठी संपादित केलेल्या शेतकऱ्यांच्या जमिनीचा मोबदला देणंही अजून शिल्लक आहे. हे प्रश्न मार्गी लावण्यासाठी अधिकाऱ्यांनी जलदगतीने काम करावं असे निर्देश राज्याचे पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री बबनराव लोणीकर यांनी आज जालन्यात केलं. कामात हलगर्जीपणा करणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येईल असा इशाराही त्यांनी दिला. जालना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात घेण्यात आलेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. शासनाचा मोठा निधी कर्मचाऱ्यांच्या पगारावर खर्च होतो, त्यामुळे त्यांनी जबाबदारीनं वागून सर्वसामान्यांना न्याय मिळवून द्यावा असंही ते म्हणाले. राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेल्या 14,000 कोटी रुपयांची तरतूद येत्या अर्थसंकल्पात दिसली नाही तर जनतेची फसवणूक होईल अशी टीका माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केली. सांगलीत आज माजी राज्यपाल DY Patil यांना गुलाबराव पाटील सहकार तपस्वी पुरस्कारानं गौरवण्यात आलं. या कार्यक्रमात ते बोलत होते. राज्यात शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण वाढलं असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अजून सरकारची मदत मिळाली नसल्याचं ते म्हणाले. खासदार राजू शेट्टी यांचं ऊस आंदोलन निव्वळ नाटक असल्याचा आरोप पृथ्वीराज चव्हाण यांनी यावेळी केला. या कार्यक्रमाला माजी मंत्री डॉ. पतंगराव कदम यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कोणत्याही राष्ट्राचं खरं सामर्थ्य म्हणजे त्या राष्ट्रातले युवक. या युवा शक्तीला योग्य मार्गदर्शन आणि वळण लाभलं तर राष्ट्राच्या उभारणीला मोठाच हातभार लागतो. याच भूमिकेतून गेली 50 वर्ष आंतरराज्य छात्र जीवन दर्शन हा उपक्रम आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यांच्यातर्फे एक उपक्रम देशभर राबवला जातो. त्याविषयी चर्चा करण्यासाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष मिलिंद मराठे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार.
नमस्ते.
सर, 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. हा जो आपला उपक्रम चालतो अतिशय स्तुत्य आणि खूप वेगळा आणि गेले 50 वर्ष चाललेला आहे, त्या बाबतीतली आपली नेमकी निरीक्षण आपण काय सांगू शकतो किंवा वैशिष्ट्य काय, फलित काय, काय आपण सांगू शकतो?
राष्ट्रीय एकात्मतेचा एक अत्यंत अनुपम अशा प्रकारचा प्रयोग असं या प्रकल्पाचं वर्णन करता येईल. विद्यार्थी परिषदेचे त्यावेळचे कार्यकर्ते आणि आत्ताचे नागालँडचे राज्यपाल श्री पद्मनाभ आचार्य हे 1965 मध्ये या पूर्वांचल भागामध्ये त्यावेळेला गेले आणि तिथली परिस्थिती, तिथे असलेला माहितीचा अभाव, देशाबद्दल असलेली सगळ्यात कमी माहिती, या सगळ्या प्रकारांनी व्यथित होऊन त्यांनी असा एक विचार केला की यावर जर उपाय काढायचा असेल तर सखोल एकात्मतेचा अनुभव जर का विद्यार्थ्यांना मिळाला तर तो त्यांच्या आयुष्यभर लक्षात राहील आणि ह्या सखोल अनुभवातनंच पुढे भारताच्या एकात्मतेबद्दल दृढ निश्चय त्यांच्या मनामध्ये उत्पन्न होईल.
हो. बर. बर.
या कल्पनेने त्यांनी हा सगळा उपक्रम सुरू केला आणि 1966 रोजी 60 विद्यार्थ्यांची पहिली तुकडी मुंबईमध्ये आली आणि त्यावेळच्या मुंबईच्या महापौरांनी त्यांचं स्वागत केलं आणि त्यानंतर जवळजवळ 60 यजमान कुटुंबांमध्ये हे विद्यार्थी राहिले.
बर. बर.
या प्रकल्पाची सगळ्यात महत्त्वाची भूमिका जर कुठली असेल तर ह्या विद्यार्थ्यांना एक पारिवारिक कौटुंबिक अनुभव प्रत्येक राज्यातला जर का मिळाला तर त्यांच्या मनामध्ये एक आपलेपणाची भावना होईल. आणि जसं माझं पूर्वांचलात घर आहे तसंच माझं मुंबईमध्ये आहे, तसंच माझं मंगलोरमध्ये आहे, तिथे माझी परिवारातले लोक आहेत, कुटुंब आहे, भाऊ बहीण आहे, हा अनुभव त्यांना देण्याकरता तो जसा प्रयोग त्यावेळेला केला, गेली 50 वर्ष साधारणतः 3000 विद्यार्थी आणि तेवढेच यजमान कुटुंब ही सगळी ह्या प्रकल्पाशी जोडली गेली.
बर. बर. हां. हां.
आणि आम्हाला असं निरीक्षण जर म्हटलं किंवा याचं फलित जर म्हटलं तर भारताच्या विविधतेमध्ये एकात्मता शोधणं हा जो एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे तो ह्या प्रकल्पाने सिद्ध केला असं मला वाटतं. आणि त्याचबरोबरीने देश सर्वप्रथम हा भाव ह्या युवकांमध्ये राबवण्यामध्ये सुद्धा या प्रकल्पाचा खूप मोठा उपयोग झाला.
हां.
म्हणजे मग तुम्ही कुठलीही भाषा बोलणारे असा, म्हणजे उदाहरणार्थ पूर्वांचलामध्ये एकूण 166 जनजाती आहेत आणि काही शेकडो बोली भाषा तिथे बोलल्या जातात.
बर. हां, हां, हां.
पण या सगळ्या विविधतेमध्ये सुद्धा भारत सर्वप्रथम, नेशन फर्स्ट ॲटिट्यूड हा विद्यार्थ्यांमध्ये उत्पन्न होऊ शकतो जर का त्यांना एक वरची रेषा जर का आपण जर दाखवली तर आपली जात, आपला पंथ, आपली बोलीभाषा, आपलं राज्य याच्या वर उठून विद्यार्थी देशाकरता आणि ह्या व्यवस्थेकरता, लोकशाही करता, विकासाकरता एकत्र येऊ शकतो असा आमचा गेल्या 50 वर्षातला अनुभव आहे.
हां. किंवा तो जो भाग एक पूर्वांचलाचा, तिथे एक थोडंसं तुटलेपण आलेलं आहे आणि तिथल्या युवकांना आपण इकडे आणून आपला देश काय आहे आणि त्याचं लोकशाही बळकट होण्याच्या दृष्टीने नेमकं कसं आपण याचा फायदा करून घेऊ शकतो?
नाही, यामध्ये एक सांगायला लागेल ते म्हणजे पूर्वांचलाला जवळजवळ 6 देशांनी वेढलेलं आहे, त्यामुळे हा सीमावर्ती क्षेत्र आहे, त्यामुळे तिथे घुसखोरी आहे.
ओके.
या देशांमधल्या काही देशांनी जाणीवपूर्वक इथल्या युवकांच्या मनामध्ये फुटीरतेचा भाव रुजवलेला आहे.
हां. बरोबर.
त्यातनं जवळजवळ या देशामधनं केवळ फुटून निघणं नाही तर या देशातल्या प्रत्येक व्यवस्थेला सुद्धा प्रश्नचिन्ह उत्पन्न करण्याची भावना त्यांच्यात उत्पन्न केली आणि त्यामुळे या देशाच्या लोकशाहीवर विश्वास न ठेवता सशस्त्र चळवळी करणारे 50च्या वर जवळजवळ युवकांचे गट आज दुर्दैवाने त्या भागामध्ये सक्रिय आहेत.
हं. हं. हं.
त्याच्याबरोबरीने बेरोजगारी आहे, नशाखोरी काही प्रमाणात जाणीवपूर्वक या देशांनी त्यांच्या एकूण योजनेचा भाग म्हणून तिथे युवकांना तोडण्याकरता केलेली आहे.
हं. बरोबर आहे. हं, हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भौगोलिक अंतर, दळणवळणांच्या साधन सुविधांचा अभाव, या सगळ्यामुळे एक जो दुरावा उत्पन्न झालाय तो ह्या भागामध्ये आहे.
हं. हं. आणि बेरोजगारी किती आहे? म्हणजे बेरोजगारी जर का कमी होणार असेल त्यांची, तर कुठेतरी ते मूळ प्रवाहात पण येऊ शकतात.
नक्की त्याच्यामध्ये दोन गोष्टी करायला लागतील.
तर त्या दृष्टी हां.
एक म्हणजे त्यांना सगळ्यात चांगल्या प्रकारच्या शिक्षणाची सोय तिथे करायला लागेल.
हं. हं.
दुर्दैवाने आजही पूर्वांचलामधले जवळजवळ लाख विद्यार्थी प्रतिवर्ष मुंबई, दिल्ली, बंगलोर, पुणे या ठिकाणी उच्च शिक्षणाकरता जातात आणि त्यामुळे खूप चांगल्या प्रकारच्या महाविद्यालयीन शिक्षणाची सोय तिथे करायला लागेल.
हं. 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 हं.
आणि दुसरं म्हणजे ह्या शिक्षणानंतर कौशल्य विकास आणि उद्योजकता याचं जर का त्यांना बाळकडू देता आलं तर तिथे साधन संपत्ती प्रचंड आहे, नैसर्गिक साधन सुविधा आहे, टुरिझम आहे, ऑइल एक्सप्लोरेशन आहे, फूड प्रोसेसिंग आहे, अशा अनेक प्रकारच्या व्यवसायांच्या खरं म्हणजे संधी तिथे आहेत.
हां. हं. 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 हो. हं.
पण योग्य प्रशिक्षणाच्या अभावे तिथल्या विद्यार्थ्यांना आज बेरोजगारी मोठ्या प्रमाणावरती सहन करायला लागते आणि त्यामुळे तोही एक उपक्रम विद्यार्थी परिषदेच्या या SCIL Students Experience in Interstate Living प्रोजेक्टमध्ये आहे.
हं. तर नाही. हं. हं.
तिथे आम्ही युवा विकास केंद्र म्हणून स्थापन केलं 2004 मध्ये आणि त्याच्या माध्यमातून उद्योजकता विकास आणि कौशल्य विकास याचे अनेक कार्यक्रम आम्ही आज तिथे करतो.
बरं. हं. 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 हं.
म्हणजे क्रेन ऑपरेटर असेल, मोबाईल रिपेअर्स असतील किंवा सोलर ऊर्जेवर चालणारे दिवे असतील, कारण आजही पूर्वांचलामधल्या अनेक राज्यांमध्ये 12 तास तर सोडाच, 8 तास सुद्धा वीज प्रवाह उपलब्ध नाही आणि त्यामुळे सोलर हा एक खूप मोठा किंवा विविध प्रकारच्या साधन निसर्ग सौंदर्याने युक्त असा हा प्रदेश असल्यामुळे टुरिझम हा फार मोठ्या प्रमाणावरती तिथे आज उभा राहू शकतो.
बरं. वाह! छोटे-छोटे हो आहे. हं. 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 नाही. हां. हं. हं. हं.
त्यामुळे त्याचं प्रशिक्षण असेल, गाईड म्हणून विद्यार्थ्यांना तयार करणं असेल, ट्रान्सपोर्ट आहे, त्यामुळे अशा विविध प्रकारची प्रशिक्षण ही आम्ही आज युवा विकास केंद्राच्या माध्यमातून तिथे करतो आणि त्याचाही खूप चांगल्या प्रकारचा अनुभव आता येतो आहे.
हं. म्हणजे त्यांना प्रेम, माया, आपुलकी देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी आपण करतो.
उभं करा.
आता ही मुलं जेव्हा आपल्याकडे येतात, मुंबई बघितल्यानंतर त्यांना नेमकं काय वाटतं? त्यांची काय प्रतिक्रिया काय असते?
आता अगदी याच दौऱ्यामध्ये जेव्हा ती मुलं काल 3 दिवसापासून इथे होती तर ती मुख्यमंत्र्यांना भेटली, त्याच्यानंतर राज्यपालांच्या हस्ते त्यांचा सत्कार झाला किंवा मुंबईमधल्या जवळजवळ 12 महाविद्यालयांमधले तिथे विद्यार्थी, प्राचार्य, तिथल्या लॅबोरेटरीच्या फॅसिलिटीज काय आहेत ह्या सगळ्या त्यांनी बघितल्या.
हं. बरं. सत्कार. हं. हां. बरं. हं. हं. हं.
या सगळ्याचा त्यांच्यावर खूप चांगला परिणाम होतो.
काय म्हणताय?
त्यांच्या मनामध्ये त्यांच्या ज्या यजमान कुटुंब असतात त्या कुटुंबाबद्दल इतका आपलेपणा उत्पन्न होतो की याच्या पुढे आपण तुम्ही तिथे परस्पर या.
हं. बरं. हां.
म्हणजे काल लोकमान्य टिळक टर्मिनसवरून सकाळी जेव्हा हे विद्यार्थी गुवाहाटीकडे गेले, रवाना झाले, तेव्हा यजमान कुटुंबातले विद्यार्थी, तिथले आई वडील यांच्या डोळ्यातनं अक्षरशः पाणी ओघळत होतं.
बरं. हां. हां. हं. हं. अश्रू आले. <chuckles>
त्यामुळे हा एक खूप अनुभव ज्याला म्हणता येईल तसा मोठा आहे.
नक्कीच, नक्कीच, हं.
आणि केवळ हा ह्या यात्रेपुरता नाही, म्हणजे पहिल्या यात्रेमध्ये आलेल्या 21 जणांपैकी अनेक जण पद्मनाभजींना परवा येऊन भेटून गेले, किंवा ह्या वर्षीच्या या यात्रेमध्ये पहिल्या यात्रेमध्ये सहभागी झालेले विद्यार्थी आले होते.
हं. हं. वाह! हं. हं, हं.
महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक बाबूजी सुधीर फडके यांच्या घरी फुंगसो म्हणून एक विद्यार्थी, लेकी फुंगसो, हा विद्यार्थी 6 वर्ष ग्रॅज्युएशन करण्याकरता राहिला आणि तो इतका त्यांच्यामध्ये मिसळून गेला की सुधीर फडकेंनी, बाबूजींनी त्याचं नाव दीपक असं ठेवलं.
हं. हो, हो. बरं. हां. बरं. हां. अरे वाह!
दीपक फडके म्हणून तो स्वतःला म्हणून घ्यायला लागला आणि अत्यंत उत्तम मराठीमध्ये बोलत.
<chuckles> अच्छा. हं.
त्यामुळे अशा प्रकारच्या भावनिक एकात्मतेच्या माध्यमातून आपण या सगळ्या युवकांना जर का जोडू शकलो तर मला वाटतं ती युवकांची ताकद ही आज त्या सगळ्या पूर्वांचलामध्ये उभी राहील.
हं. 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 हं.
आणि एका अर्थाने राष्ट्रवादी विद्यार्थ्यांकरताच नव्हे तर सगळ्यांकरता एक व्यासपीठ या सीलच्या प्रकल्पाच्या माध्यमातून उभं राहिलं.
हो. हो. नक्कीच. हं. आता तुमचे जे हे प्रयत्न आहेत, या प्रयत्नांना पुष्टी मिळावी किंवा त्यांना अधिक बळकटी मिळावी यासाठी आम्ही किंवा इथल्या युवकांनी नेमकं काय करायला पाहिजे? कारण ती आपलीच लोकं आहेत, त्यांना आपल्याकडे प्रेमाच्या बंधाने तुम्ही आणतायत, तर मग ह्या युवकांनी नेमके काय प्रयत्न करायला पाहिजे?
एक म्हणजे आपण सगळ्यांनी केलं पाहिजे म्हणजे दोन घोषणा आपण लक्षात ठेवाव्यात.
हं. बरं.
एक आहे अलग भाषा अलग वेश फिर भी अपना एक देश, आणि दुसरं मुंबई हो या गुवाहाटी अपना देश अपनी माटी.
हं. वा वा. हं. वा वा.
आणि त्यामुळे आपण सुद्धा खरं म्हणजे ह्या प्रदेशामध्ये जायला पाहिजे.
हं. हं, हं.
सुट्टीमध्ये आपण बऱ्याच वेळा फिरायला जातो तेव्हा कुलू, मनाली या ठिकाणी आपण जातो, तिथे तर जावंच, पण कधीतरी मेघालयामधलं शिलाँग आहे, अरुणाचलचं इटानगर आहे, नागालँडचं कोहिमा आहे, मिझोरामचं आयझवाल आहे, मणिपूरचं इम्फाळ आहे.
जायला पाहिजे. हं. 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 वा. हं.
या ठिकाणी जर का आपण गेलो तर एक चांगला भावबंध या सगळ्या दुरावलेल्या, दूर पडलेल्या भागामधल्या लोकांच्या बद्दल आपल्या मनामध्ये तयार होईल.
हं. हं. हं.
आणि शेवटी देश म्हणजे तर देशामधली माणसंच आहेत, आणि त्यामुळे ह्या माणसा माणसांमध्ये जेव्हा एकतेचा धागा गुंफला जाईल तो गुंफण्याकरता आपण आपल्या बाजूने पुढाकार घेऊन या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं, स्वतःच्या स्तरावर ह्या भागामध्ये जावं.
हं. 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 हं.
इथल्या विद्यार्थी, आमच्या गावामध्ये कोणी जर का पूर्वांचलातला विद्यार्थी शिकायला आहे तर एका अर्थाने त्याची काळजी आपण घेतली पाहिजे.
हं. नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
त्याचे आपण इथे आई वडील होऊ शकतो का, त्याचे आपण गार्डियन होऊ शकतो का?
आणि नक्कीच. आणि ही जी पिढी आहे, हे आपला उद्याचा आपला देश आहे, आपला चेहरा आहे आणि हा सक्षम सुसंस्कारित व्हायला पाहिजे.
देश आहे.
त्या अनुषंगाने आपले जे काय हे प्रयत्न आहेत ना, अतिशय सुंदर आहेत. अनेक आपल्याला शुभेच्छा इथून आपण इथे आला. धन्यवाद.
धन्यवाद.
बातम्यांकडे वळूया. ऊस, दूध आणि कांद्याला योग्य भाव देण्याच्या मागणीसाठी आज सोलापूर इथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं रास्ता रोको आंदोलन केलं. FRPनुसार सरकारनं ऊसाला 2700 रुपये प्रति टन, म्हशीच्या दुधाला 40 रुपये प्रति लिटर आणि कांद्याला 3000 रुपये प्रति क्विंटल भाव देण्याची मागणी आंदोलनकर्त्यांनी केली. सरकारनं हे भाव वेळेत जाहीर केले नाहीत तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला. या आंदोलनामुळे राष्ट्रीय महामार्गावरची वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. लातूर जिल्ह्यातल्या विविध 37 मागण्यांसाठी काँग्रेस आमदार अमित देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आज लातूरमध्ये मोर्चा काढण्यात आला. शिवाजी चौकापासून निघालेल्या या मोर्चात लातूरचे नगरसेवक, जिल्हा परिषदेचे पदाधिकारी यांच्यासह रेणापूर तालुक्यातले शेतकरी सहभागी झाले होते. जिल्ह्यातला खरीप हंगाम कोरडा गेला, रब्बीची पेरणी झाली नाही, यासाठी शेतकऱ्यांना मदत करावी तसंच पिण्याच्या पाण्याची टंचाई सरकारनं दूर करावी यासारख्या मागण्यांचं निवेदन शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी पांडुरंग पोले यांना सादर केलं. केंद्र आणि राज्य सरकार चुकीचं धोरण राबवत असल्याचा आरोप करत आज परभणी जिल्ह्यात धरणं आंदोलन करण्यात आलं. काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुरेश देशमुख आणि उपमहापौर भगवान वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. पेट्रोल डिझेलचे दर आणखी कमी करावेत, भूसंपादन कायद्यातल्या जाचक अटी दूर कराव्यात, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत करावी आणि निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करावी अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. धनगर समाजाला आरक्षण देण्याचं आश्वासन राज्य सरकार पूर्ण करणार असल्याचं सांगत कोणतीही त्रुटी न राहता धनगर आरक्षण घोषित केलं जाईल अशी ग्वाही गृहराज्यमंत्री राम शिंदे यांनी दिली. लातूर इथे आयोजित केलेल्या धनगर मेळाव्यात ते आज बोलत होते. धनगर समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात राज्याच्या महाधिवक्त्यांशी चर्चा सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. सोलापूर विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं नाव द्यायला मान्यता मिळाल्याची माहिती त्यांनी दिली. आमदार अनिल गोटे या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी होते. पुत्ररत्न किंवा मुलगा जन्माला आला की पेढे वाटून आनंद साजरा करतात, तसाच आनंद मुलगी जन्माला आली की साजरा करावा या भूमिकेतून जालना जिल्ह्यातल्या दरेगाव इथल्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत एक उपक्रम राबवला जातो. या गावात कन्यारत्न जन्माला आलं की तिचा जन्मोत्सव साजरा केला जातो. त्यासाठी हे विद्यार्थी गावात ढोल ताशे वाजवतात, लेझिम खेळतात, एक प्रकारे आनंदोत्सव साजरा केला जातो. बेटी बचाव या अभियानाला बळ देण्याच्या दृष्टीने हे अशा प्रकारचे लहान लहान उपक्रम खूप लाभदायक आहेत. गोवंश टिकवून ठेवण्यासाठी कणेरी मठानं हाती घेतलेले उपक्रम दिशादर्शक असून शासनानंही अशा उपक्रमांना मदत करणं आवश्यक आहे असं मत सिक्कीमचे राज्यपाल श्रीनिवास पाटील यांनी व्यक्त केलं आहे.
कोल्हापुरात आज भारतीय संस्कृती उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी आयोजित करण्यात आलेल्या एका परिसंवादात राज्यपाल बोलत होते. सकाळी 8:30ला आरती झाल्यानंतर ग्रंथपूजन करण्यात आलं. त्यानंतर ज्ञानेश्वरीतल्या 9व्या आणि 12व्या अध्यायाचं वाचन झाल्यानंतर पसायदानानं कार्यक्रमाची सांगता झाली. अनेक पखवाजवादक आणि वारकरी यांच्या उपस्थितीत दिंडी आणि अश्वरिंगण सोहळाही दिमाखात साजरा झाला. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये भारताच्या लिअँडर पेसनं पुरुष दुहेरीमध्ये तर महिला दुहेरीत सानिया मिर्झानं दुसऱ्या फेरीत प्रवेश केला आहे. लिअँडर पेसनं दक्षिण आफ्रिकेच्या रॅव्हेन क्लासेनच्या साथीनं आज राजीव राम आणि स्कॉट लिप्सी या अमेरिकन जोडीचा 6-4, 7-6 असा पराभव केला. तर महिला दुहेरीमध्ये सानिया मिर्झानं चायनीज तैपीच्या स्यू वेईच्या सोबत खेळताना अर्जेंटिनाची मारिया आणि स्वित्झर्लंडची रोमिला ओपरांडी या जोडीचा 6-2, 6-0 असा धुव्वा उडवला. एकेरी स्पर्धांमध्ये पुरुषांच्या गटात ब्रिटनच्या अँडी मरे तर महिलांच्या गटात मारिया शारापोवानं आज तिसरी फेरी गाठली आहे. हवामान. कोकणातील काही भागात किमान तापमानात सरासरीपेक्षा उल्लेखनीय घट, तर कोकणातील उर्वरित भागात किमान तापमानात सरासरीपेक्षा किंचित घट झाली. मराठवाड्याच्या काही भागात किमान तापमानात सरासरीपेक्षा उल्लेखनीय वाढ, तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीपेक्षा किंचित वाढ झाली आहे. राज्याच्या उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. राज्यात सर्वात कमी तापमान चंद्रपूर इथे 9.1 सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 36 तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान 29, किमान 16, नागपूर 29 14, पुणे 29 11, औरंगाबाद 29 15, नाशिक 29 10, कोल्हापूर 30 15, रत्नागिरी 31 15, सोलापूर 31 19 आणि अमरावती 27 आणि 16. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन 23 फेब्रुवारीपासून 2 टप्प्यात. 26 फेब्रुवारीला रेल्वे आणि 28 फेब्रुवारीला सर्वसाधारण अर्थसंकल्प. जम्मू काश्मीरात पायाभूत सोयीसुविधांसाठी केंद्र सरकार करणार 3381 कोटी रुपयांची गुंतवणूक. काळा पैसा रोखण्यासाठी कुणालाही 15 लाख रुपयांपेक्षा रोख रक्कम बाळगायला बंदी करण्याची SITची शिफारस. दावोस इथल्या जागतिक आर्थिक परिषदेत राज्यातल्या प्रकल्पांना मदत मिळवण्याबाबत मुख्यमंत्र्यांची चर्चा. मुंबईसह राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निर्देशांकाचा नवा उच्चांक, सोनंही वधारलं.
आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत लिअँडर पेस आणि सानिया मिर्झा यांची विजयी सलामी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.